नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनुप फाळके, Anubhav Shetkari Mitrancha या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो आहे. आपण कुठलेही पिकं लावले की आपली अपेक्षा हीच असते की आपल्याला भरघोस उत्पन्न आलं पाहिजे आणि मग त्यासाठी आपण काय करतो, महागाचे टॉनिक किंवा फर्टिलायझर आपण वापरतो. तर उत्पन्न कमी येण्याचं कारण काय की नेमकं जेव्हा फुलं येतात तेव्हा फुलगळ होतं, म्हणजे त्याला फ्लॉवर ड्रॉपिंग किंवा फळं येतात बारीक बारीक तेव्हा ते गळतात, त्याला फ्रूट ड्रॉपिंग असे म्हणतात. त्यासाठी आज आपण अगदी कमी पैशात एक सिट्रस बायोझाईम तयार करूया घरच्या घरी. अगदी कमी पैशात. आपण जर मार्केटमधून जे bioenzyem वगैरे आणतो तर बरंच महागडं येतं आपल्याला आणि ते आपण वापरतो. तर आज आपण बघूया की आपल्याजवळ जे फळं असतात, सिट्रस bioenzyem म्हणजे काय? सिट्रस bioenzyem म्हणजे आंबट फळं, म्हणजे जसे आपलं लिंबू, संत्र, मोसंबी, द्राक्ष यापासून आपण तयार करू शकतो. आणि हे आपल्याला वापरायचे कोणते आहे, जे डागी लिंब असतात किंवा डागी संत्रे असतात, डागी मोसंबी असतात किंवा थोडेसे कमी दर्जाचे द्राक्ष असतात ज्याचे आपल्याला भाव मिळत नाही, ते आपल्याला वापरायचे आहे. आणि जेव्हा केव्हा वापरायचे आहे की जेव्हा पण आपण मार्केटमध्ये आपल्याजवळ नसेल आणि बाजारात जर स्वस्त मिळत असेल तेव्हा घेऊन घ्यायचं आहे आणि तेव्हा तयार करायचं आहे. तर आमच्याजवळ सध्या आता लिंबू हे आहे, हे मागे लिंबाचं झाड आहे, आता नवीन बार आलेला आहे, त्याच्यामध्ये लिंब गळलेले आहे पुष्कळसे, त्याचं आम्ही वापरून राहिलेलो आहे. किंवा तुम्ही तुमच्याकडे तिन्ही चारही प्रकारचे जरी फळं असले, जसे लिंबू झालं, संत्र, मोसंबी, द्राक्ष असे चारही फळं चारही सुद्धा मिसळून तुम्ही करू शकता. तर माझ्याकडे फक्त आता सध्या लिंबू आहे, त्याच्यामुळे मी फक्त लिंबू वापरतो आहे. तर यासाठी आपण बघूया की याची प्रक्रिया काय आहे आणि कसं तयार करायचं आहे. आता याच्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा की ड्रम अगदी स्वच्छ करून घ्यायचा आहे. ड्रम अगदी स्वच्छ करून घ्यायचा आहे म्हणजे आपल्याला हे औषध 2-3 वर्षापर्यंत आपल्याजवळ चालेल हे झाईम, म्हणून आपल्याला ड्रम स्वच्छ घ्यायचा आहे. कुठल्याही औषधाचा ड्रम असेल, काही असेल, त्याला अगदी स्वच्छ करून घ्या, त्यानंतर यात हे bioenzyem तयार करा. म्हणजे तुमचं हे औषध जेव्हा तुम्ही ठेवाल तर तुमचं 2-3 वर्षापर्यंत चालेल आणि 2-3 वर्षापर्यंत तुम्ही वापरू शकता. तर यासाठी आम्ही काय घेतलेलं आहे, एक 10 लिटरचा ड्रम घेतलेला आहे आणि 10 लिटरच्या ड्रम मध्ये हे आम्ही लिंब घेतलेले आहे. हे बघा, लिंब आपल्याला कसे घ्यायचे आहे की डागी वगैरे असलेले चालेल आपल्याला, किंवा जसे फळाला उला गेलेले असतात, उरलेलं असतं फळ, ते चालेल, पण अगदी सडलेलं फळ घ्यायचं नाही, कारण आपल्याला हे 2-3 वर्षापर्यंत चालवायचं आहे. त्याच्यामुळे अगदी सडलेलं फळ घ्यायचं नाही, हलक्या दर्जाचं चालेल. डागी असेल लिंब, हे बघा या लिंबांना डाग पडलेले आहेत असे, दाखवा थोडं, हे बघा, असे डाग वगैरे पडलेले चालतात. आणि असे लहान लहान एका लिंबाचे 4 तुकडे करून आपल्याला घ्यायचे. आता आपण हे 10 लिटर पाण्यामध्ये हे घालूया. पूर्ण फळ आपण लिंब टाकून घेऊ. अगदी पॉवरफुल, बिलकुल कुठल्याही पिकात तुम्ही वापरू शकता. गव्हापासून, बागायतीपासून, फळांच्या झाडापासून, कपाशीपासून सगळ्याच पिकांना तुम्ही हे वापरू शकता आणि कमी पैशात अगदी मस्त रिझल्ट येतात याचे. आम्ही हे स्वतःसाठी तयार करतो तेव्हाच व्हिडिओ तयार करतो आणि तुमच्यापर्यंत पोहोचवतो. आणि याचा फायदाच आहे, ऑर्गॅनिक असल्यामुळे नॅचरल तुम्हाला फायदा मिळतो, याचा नुकसान कुठलंच देत नाही ऑर्गॅनिक. हे बघा, आपण याच्यात लिंब घातलेले आहे. आणि विशेष म्हणजे हे जे औषध तयार झाल्यावर एक खूप सुंदर सुगंध येतो याचा, असा आंबट गोड असा, जसा आपण रूम फ्रेशनर वगैरे वापरतो तसा. आता हे लिंब आपण घेतलेले आहे. लिंबाच्या नंतर आपल्याला याच्यात काय घ्यायचं आहे, तर आपल्याला याच्यात 10 लिटर पाण्यात आपण 3 किलो लिंब घेतलेले आहे. प्रमाण लक्षात ठेवा, 10 लिटर पाण्यात 3 किलो लिंब घेतले आहे. आणि यानंतर आपल्याला टाकायचं आहे गूळ. हा, आणि महत्वाचा मुद्दा असं नाही की 10 लिटर पाण्यात तुम्हाला 3 किलोच लिंब घालायचे आहे, 2.5 किलो असले तरी चालेल, थोडंसं प्रमाण कमी जास्त असलं तर चालेल, काही हरकत नाही. आता याच्यानंतर आम्ही घेतलेला आहे गूळ. आता गूळ बघा, आम्ही एकदम नेहमी आम्हाला काम पडतं त्याच्यामुळे आम्ही एकदम हलक्या दर्जाचा गूळ आणलेला आहे. ठीक आहे, ठीक आहे. हे बघा, एकदम पातळ झालेला हलक्या दर्जाचा गूळ, स्वस्त गूळ जो येतो तोच वापरायचा आपल्याला, कारण जो पांढरा गूळ असतो ते केमिकलने स्वच्छ केलेला असतो आणि हा काळा गूळ वगैरे जो येतो अगदी, हे बघा याच्यात तुम्हाला अजून दाखवतो मी, याच्यात खूप एकदम काळा गूळ आहे. 1 किलो गूळ घेतलेला आहे मी. हे बघा, एकदम काळा गूळ आहे. दाखवा गूळ थोडासा. हे बघा, असा काळा गूळ. याच्या आतमध्ये कसं केमिकल नसतं, त्याच्यामुळे आपल्याला भरपूर फायदा मिळतो आणि स्वस्तात मिळतं. आता मला हा 25 रुपये 30 रुपये किलो मिळालेला आहे गूळ. ते छान घालून घ्यायचं याच्यात पूर्ण. 1 किलो गूळ घेतलेला आहे मी.
इतका चिकट आलेला हा गूळ की निघायला त्रास होऊन राहिलाय, पण वाया जाऊ द्यायचा नाही आहे म्हणून पूर्ण याच्यात स्वच्छ करून राहिलो आहे मी. तुम्ही पण जुनाच गूळ घ्या, जुना गूळ घेतल्याने जास्ती फायदा मिळेल तुम्हाला. आता हे जे आपण तयार करून राहिलो आहे bioenzyem, हे याचे आपल्याला फायदे काय, जेव्हा पण आपल्याला फुलं येतात तर फुलांची गळ होते, हे जर तुम्ही जेव्हा वापरलं, हे फवारणीतून वापरू शकता, ड्रीपमधून देऊ शकता, झाडांना ड्रिंचिंग मध्ये सुद्धा देऊ शकता. हे जर तुम्ही वापरलं तर नक्कीच फुलगळ कमी होईल. त्यानंतर जे फळगळ होत असते, फळगळ सुद्धा होणार नाही, फ्लावर ड्रॉपिंग होणार नाही, फ्रूट ड्रॉपिंग होणार नाही तुमची याची. आणि विशेष म्हणजे फळामध्ये चमक खूप सुंदर येईल. जसं गहू आहे तुमचा, गहू तुम्ही लावतात, आपल्याला फुटवे पाहिजे असते गव्हात, धानात फुटवे आपल्याला पाहिजे असते, तर तेव्हा आपण जर ह्याचं पाणी सोडलं किंवा फवारणी घेतली तर फुटवे भरपूर येतात. तर आता आपल्याला याची प्रोसिजर काय करायची आहे, तर आता आपण ह्याच्यात घेतलेलं आहे आणि ह्याला आपण छान असं मिसळून घ्यायचं आहे छान पूर्ण, किंवा तुम्ही काडीने सुद्धा मिसळू शकता. तुम्ही जर जास्ती प्रमाणात जर करत असाल, 100 लिटर पाण्यात किंवा 200 लिटर पाण्यात जर करत असाल तुम्ही, तर एखादी काडी घ्यायची आहे आणि काडीने मिसळून घ्यायचं आहे. हा, आता याची पद्धत काय आहे पुढे मित्रांनो, काय आहे, ऑर्गॅनिक जे असतं औषध हे आपल्याला फायदा खूप देतं, पण याला थोडा वेळ लागतो. आता वेळ लागतो त्याच्यामुळे करणं शेतकरी मित्र टाळतात, पण केलं पाहिजे. आता जेव्हा तुम्हाला फळ मिळेल, जिथे मिळेल, स्वस्त जेव्हा मिळेल तेव्हा घेऊन घ्यायचे आहे आणि फळचं हे तयार करून ठेवून द्यायचं आहे. आता याला काय करायचं आहे, हेच टाकल्यावर 90 दिवस पर्यंत 3 महिने आपल्याला एअर पॅक करून ठेवायचं आहे. झाकण बंद करून एअर पॅक करून ठेवायचं आहे. आणि सुरुवातीला जेव्हा आपण टाकतो तर 5व्या दिवशी याला उघडून याच्यातली गॅस काढून घ्यायची, कारण भरपूर गॅस तयार होते याच्यामध्ये, गॅस काढून घ्यायची आहे, काढून थोडा हलवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर 1-2 आठवडे 7 दिवसांनी काढायचं आपल्याला, 7 दिवसांनी हलवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर 10-10 दिवसांनी तुम्ही ड्रमाचं झाकण उघडून हलवून घ्यायचं आहे. असं 90 दिवस ठेवायचं आहे. 90 दिवस झाल्यानंतर आपल्याला हे पूर्ण गाळून घ्यायचं आहे. छान बारीक कापडाने, पातळ कापड जो असतो त्यांनी गाळून घ्यायचा आहे, जेणेकरून याच्यातले कुठलंच काही जाड पदार्थ त्याच्या आतमध्ये तुमच्या फवाऱ्याच्या टाकीत जाणार नाही. आणि तुम्ही हे स्टोअर करून ठेवा, मग त्यानंतर गाळून एखाद्या शिशीत, मोठ्या शिशीत असेल किंवा तुमच्याकडे ड्रम असेल, पण ती सुद्धा एवढं लक्ष ठेवायचं आहे की शिशी एकदम स्वच्छ असायला हवी, ड्रम तुमचा एकदम स्वच्छ असायला हवा, जेणेकरून आपलं 2-3 वर्ष हे स्टोअर करता येईल. आता वापरायचं म्हणजे कसं, याचे डोजेस काय आहे, तर 15 लिटर पाण्यात आपल्याला 25 ml फवारणीसाठी वापरायचं आहे. ठीक आहे. आणि एकरी आपल्याला जर वापरायचं आहे, ड्रीपमध्ये जर वापरायचं आहे तर 4 लिटर वापरायचं आपल्याला एका एकरासाठी. ड्रीपमध्ये आपण जेव्हा वापरतो तेव्हा 4 लिटर एका एकरासाठी वापरायचं आहे आणि फवारणीसाठी 15 लिटर पाण्यात म्हणजे एका पंपात आपल्याला 25 मिली वापरायचं आहे. एक वेळा वापरून बघा, खूप छान रिझल्ट आहे. असेच काही अनुभव तुमच्याजवळ असतील तर आमच्यापर्यंत नक्की कळवा कॉमेंटमध्ये. आम्ही तुमचे अनुभव सुद्धा शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचू, कारण आमचा उद्देश एकच का आपला शेतकरी मित्र हा समृद्ध व्हावा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.